प्रकार पालघरमधला. पुढची बातमी आहे बंगळुरूमधली, कारण एरो इंडिया शोमध्ये स्वदेशी बनावटीच्या तेजस या लढाऊ विमानांचा दबदबा पाहायला मिळाला. भारतीय हवाई दलात लवकरच या अत्याधुनिक लढाऊ विमानं दाखल होणार आहेत. भारतीय हवाई दलानं HAL अर्थात हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडशी विमान खरेदीचा करार केलाय. तेजसप्रमाणे सुखोई-30 या लढाऊ विमानांचं देखील एअर शोमध्ये हवाई कसरती केल्या. अमेरिकेच्या B-1B lancer लढाऊ विमानांनी देखील यात सहभाग नोंदवला होता. अमेरिकेतल्या दक्षिण डकोतामध्ये असलेल्या एका हवाई तळावरून हे विमान बंगळुरूमध्ये आणण्यात आलं आणि त्यासाठी त्याला 26 तास लागले होते. यंदा 55हून अधिक देशांचे अधिकारी, सैन्य दलातील वरिष्ठ अधिकारी आणि 80 परदेशी कंपन्यांनी यात सहभाग नोंदवला.
नुकताच बंगळुरू 13व्या एरो इंडिया 2021 हा शो संपन्न झाला. कोरोनामुळे यंदा एरो शोचा कालावधी केवळ 3 दिवसांचाच करण्यात आला होता. या शोमध्ये स्वदेशी बनावटीच्या तेजस या लढाऊ विमानानं उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं. HAL अर्थात हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडनं तेजसची निर्मिती केली आहे. तेजस या लढाऊ विमानात अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आलाय. विशेष म्हणजे चीन आणि पाकिस्तानने संयुक्तपणे तयार केलेल्या JF-17 या लढाऊ विमानापेक्षाही तेजसमध्ये वापरण्यात आलेलं तंत्रज्ञान हे सरस असल्याचं मानलं जातंय. अन्य कोणत्याही विमानाच्या तुलनेत हे अधिक वेगवान असून अधिक जलद गतीनं हल्ला करण्याची क्षमता तेजसमध्ये आहे. तेजस भारतीय हवाई दलात दाखल झाल्यानंतर भारतीय हवाई दलाची ताकद वाढणार आहे. शत्रूला सडेतोड प्रत्युत्तर देण्यास हे विमान फायदेशीर ठरणार आहे. विशेष म्हणजे या प्रदर्शनादरम्यान भारतीय हवाई दलानं हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडकडून 83 तेजस विमानं खरेदी करण्याचा करार केलाय. या एरो शोमध्ये अत्याधुनिक भारतीय तंत्रज्ञानाची झलक बघायला मिळाली. हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडची रोटरी विंग ही यंदाच्या एरो शोची मुख्य संकल्पना होती. भारत तसंच परदेशी विमानं आणि हेलिकॉप्टर्सनी यंदाच्या एरो शोमध्ये सहभाग घेतला होता. भारतीय नौदलाचं सूर्यकिरण एरोबॅटिक आणि सारंग हेलिकॉप्टर्सच्या एका पथकानं एरोबॅटिकचं प्रात्यक्षिक केलं.
एरो इंडिया शोमध्ये उपस्थितांना आत्मनिर्भर भारताचं दर्शन झालं. भारतीय हवाई दलातील प्रमुख लढाऊ विमानांपैकी एक म्हणजे सुखोई विमान. सुखोई-30 एमकेआय या लढाऊ विमानांनी त्रिशूल फॉर्मेशन सादर करत उपस्थितांची मनं जिंकली. हे लढाऊ विमान भारतीय हवाई दलाची ताकद मानलं जात आहे. हिंदुस्तान एरोनॉटिक्सनं तयार केलेलं LCA trainer, HTT 40, IJT, advanced Hawk MK 132 आणि सिव्हिल डोनियर 228 या अत्याधुनिक लढाऊ विमानांनी शक्ती प्रदर्शन केलं. सुखोई-30 एमकेआय सोबतचं अत्याधुनिक light helicopter Dhruv, light combat helicopter आणि लाईट युटिलिटी हेलिकॉप्टरनं उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं. भारतीय नौदलानं ब्रह्मोस सुपरसोनिक क्रूज मिसाईलसह हजेरी लावली होती. भारतीय बनावटीच्या लढाऊ विमानांसोबतच अमेरिकेचं B-1B lancer एअरक्राफ्टही या एअर शोमध्ये सहभागी झालं होतं. अमेरिकेतील दक्षिण डकोटात असलेल्या एका हवाई तळावरून हे विमान बंगळुरूत आलं होतं आणि त्यासाठी त्याला 26 तास लागले. खरं तर गेल्या काही वर्षांमध्ये भारतीय हवाई दलाची ताकद सातत्यानं वाढत आहे. त्यामुळे शस्त्रास्त्र निर्मिती करणाऱ्या जगभरातील कंपन्या मेक इन इंडिया अंतर्गत भारतासाठी शस्त्रास्त्र निर्मिती करण्यास उत्सुक आहेत. अमेरिकेची बोईंग कंपनी भारतासोबत F-15EX या लढाऊ विमानाच्या निर्मितीस तयार आहे. एरो इंडिया शो हा आशिया खंडातील सर्वात मोठा एरो शो म्हणून ओळखला जातो. 1996 मध्ये एरो इंडिया शोची सुरुवात करण्यात आली होती. या शोमध्ये जगभरातील कंपन्या सहभागी होतात. यंदा कोरोनाचं संकट असल्यामुळे एरो शोचा कालावधी कमी केला होता. यंदा 55हून अधिक देशांचे अधिकारी, सैन्य दलातील वरिष्ठ अधिकारी आणि 80 परदेशी कंपन्यांनी सहभाग नोंदवला. विशेष म्हणजे या शो दरम्यान भारतीय हवाई दलानं HAL सोबत 83 तेजस विमानांच्या खरेदीचा करार केलाय. एरो इंडिया 2021 शोमध्ये भारतीय बनावटीच्या लढाऊ विमानांचं तंत्रज्ञान लक्षवेधी ठरलंय. Bureau report, News18 Lokmat.
आणि आता बातमी आहे मुंबईतली. फोर्ट भागामध्ये काल बिग बी अमिताभ बच्चन यांनी चित्रीकरण केलं. मे डे असं या सिनेमाचं नाव आहे. एका विमान अपघातावर हा सिनेमा आधारित आहे. अजय देवगण या सिनेमात अभिनय करतोय आणि दिग्दर्शक देखील तो आहे. फोर्टमधल्या ऐतिहासिक अशा एशियाटिक लायब्ररीच्या पायऱ्यांवर काल हे चित्रीकरण सुरू होतं. सकाळी 7:30 वाजता तिथे अजय देवगण फोर्टमध्ये दाखल झाला होता. त्याच्या पाठोपाठ 9:30 वाजता अमिताभ बच्चनही तिथे दाखल झाले होते. दुपारी 3:30 पर्यंत या भागामध्ये हे चित्रीकरण सुरू होतं. या सगळ्या बातम्यांचा सविस्तर आढावा घेतल्यानंतर या बुलेटिनमध्ये आता आपण इथेच थांबतोय. पहा फक्त News18 Lokmat.